तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर गेल्या अकरा तारखेला पार पडला जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदान आणि त्या मैदानाचे मानकरी ठरले चिक्या आणि बकासूर. तर मित्रांनो, आता माळशिरसचेच एक दुसरे मैदान येत आहे, ते बी मैदान खूप जुने आणि पारंपरिक असल्यामुळे इथं पण नक्की सातशे प्लस गाड्याची नोंद होणार आहे.
तर मित्रांनो, त्या मैदानाचे नाव आहे एकसष्ट फाटी मैदान माळशिरस.
हे जे मैदान आहे ते दोन टप्प्यात पार पडणार आहे. पहिला म्हणजेच आदतसाठी आणि दुसरा म्हणजेच ओपनसाठी. तर ओपनचा जो मैदान आहे तो सोळा तारखेला तुम्हाला बघायला भेटणार आणि सतरा तारखेला आदतचं मैदान तुम्हाला बघायला भेटणार आहे.
एवढेच नाही तर दोन्ही मैदानात क्वार्टर फायनलसाठी सुद्धा बक्षिसं अवेलेबल आहे. तर मित्रांनो, हे जे मैदान आहे खूप जुने आणि पारंपरिक आहे आणि हिंदकेसरीचा मान असल्यामुळे इथं पैशासाठी कोणी येतच नाही. तर मित्रांनो, चला वेळ न वाया घालवता तुम्हाला सांगतो बकासूर आणि मथुरचा पैरा या मैदानासाठी कोण होणार आहे. त्याच्या आधी जर तुम्हाला बॅनर क्लिअर नाही दिसत असेल तर तुम्ही क्वालिटी वाढवून बघू शकता किंवा आपल्या चॅनलवरती बॅनर जे आहे अपलोड केलेला आहे तिथे जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता.
आता विषय राहिला मित्रांनो पैऱ्याचा, तर चला तुम्हाला मथुरचा पैरा या मैदानासाठी मी सांगतो. तर मथुरचा पैरा तर ऑलरेडी फिक्स झाला होता मित्रांनो खूप दिवसापासून. तर मथुरचा पैरा या मैदानासाठी तुम्हाला दिसणार आहे
स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा. तर मित्रांनो, हा पैरा तर खूप दिवस झाले फिक्सच होता आणि तुम्हाला सोळा तारखेला हा पैरा पळताना दिसणार आहे. सतराचा काही विषय आहे ते आपल्याला माहीत नाही, पण सोळा तारखेला हा पैरा फिक्स आहे.
आणि ही गोष्ट ऑलमोस्ट सगळ्यांनाच माहीत आहे, कारण राहुल दादा स्वतःच बोलले होते की पुढचा जो सोळा तारखेचा मैदान आहे एकसष्ट फाटी, त्यामध्ये मथुर आणि सर्जा तुम्हाला पळताना दिसणार आहे.
तर मित्रांनो, आत्ता विषय राहिला सर्वांचा लाडका जो आहे शर्यत क्षेत्रातील देव जो मानला जातो तो म्हणजेच बकासूरचा पैरा. तर बकासूरचा पैरा सोळा तारखेला तुम्हाला शाकीर भैया पठाण यांच्या चिमण्यासोबत दिसणार आहे, जो की चालू सीझनमध्ये जो की चालू सीझनमध्ये खूपच धमाकोळ घालत आहे मित्रांनो. जाईल त्या मैदानात गुलाल घेत आहे. चिमण्या आणि बकासूर ही गाडी तुम्हाला सतरा सोळा तारखेला पळताना दिसणार आहे आणि ही गोष्ट सत्तर टक्के फिक्स झाली आहे मित्रांनो.
आता जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्कीच चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.